निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संस्था असून भारतीय राज्यघटनेने स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका घेण्यासाठी या संस्थेची स्थापना केली आहे. राज्यघटनेने निवडणूक आयोगाला देशातील संपूर्ण निवडणुकांचे निर्देश आणि नियंत्रण करण्याचे अधिकार दिले आहे. लोकशाही शासन व्यवस्थेत निवडणूक आयोगाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशातील निवडणुका मुक्त आणि निष्पक्षपणे पार पडण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे आणि निवडणुकीत मतदार हा राजा असतो. परंतु मागील काही वर्षातील निवडणूक आयोगाची भूमिका पाहता ती पक्षपाती दिसत आहे. दिनांक 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा केला जातोय. या दिवसाचे औचित्य साधून काँग्रेस पक्ष निवडणूक आयोगाच्या पक्षपाती कारभाराचा पर्दाफाश करत आहे. निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा न करता निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका घेण्याचे आपले कर्तव्य पार पाडावे, तसेच लोकशाहीचे रक्षण आणि मतदारांचा आदर, सन्मान तसेच विश्वास कायम ठेवून विश्वासार्हता अबाधित राहील याकडे निवडणूक आयोगाने लक्ष द्यावे, ह्याकरिता सावली तालुका काँग्रेस कमिटीतर्फे प्रशासनाला निवेदन देण्यात आले आणि ईव्हीएम हटाव देश बचाव असे नारे देऊन निदर्शने करण्यात आले. या प्रसंगी सावली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन गोहने, ज्येष्ठ काँग्रेस पदाधिकारी आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पाटील तांगडे, माजी सभापती पंचायत समिती विजय कोरेवार, नगराध्यक्ष सौ लताताई लाकडे, युवा शहर अध्यक्ष अमर कोणपतीवार, नगरसेवक सचिन संगीडवार, नगरसेवक गुणवंत सुरमवार आदी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.